Hi guys, welcome or welcome back to my channel. Me Dhanshri Shinde आणि मी व्लॉग, मेकअप, फॅशन, ट्रॅव्हल याच्यावरती व्हिडिओज करते आणि त्यासोबतच दर संडे टू संडेला मी यूट्यूब एपिसोड्स अपलोड करते, जेणेकरून तुम्हाला म्हणजे जे नवीन यूट्यूबर्स आहेत किंवा ज्यांना यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे त्यांना थोडंसं मोटिवेशन मिळावं किंवा थोडीशी इन्फॉर्मेशन मिळावी, माझ्याकडून तेवढीच तुमच्यासाठी थोडीशी हेल्प. तर त्यासाठी मी हे यूट्यूबचे इन्फॉर्मेशन व्हिडिओ चालू केलेत. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की 5 महत्त्वाचे ॲप्स जे की तुम्ही जर का YouTuber आहात तर ते ॲप्स तुमच्याकडे असलेच पाहिजेत. आता बरेच जण आपल्यासोबतचे असे आहेत जे की मोबाईलवरतीच सगळं करतात, एडिटिंगपासून अपलोडपर्यंत सगळं मोबाईलवरतीच आहे. तर खास त्यासाठीच मी हे तुमच्यासाठी घेऊन आली आहे की हे 5 ॲप्स तुमच्या मोबाईलमध्ये असणं गरजेचंच आहे जर तुम्ही YouTuber आहात तर. तर सर्वात फर्स्ट म्हणजे YT studio हे यूट्यूबचंच ॲप आहे आणि YT studio हे प्रत्येक YouTuberच्या मोबाईलमध्ये असणं खूप गरजेचं आहे. YT स्टुडिओवरून आपल्याला हे कळतं की आपला चॅनलची ग्रोथ कशी होते किंवा कशी झाली आहे, आपल्या चॅनलमध्ये किती सबस्क्रायबर्स आहेत, आपल्याला किती व्ह्यूज आलेत, आपल्या ईच व्हिडिओला किती इम्प्रेशन्स आलेत, प्रत्येक व्हिडिओला व्ह्यूज किती आलेत किंवा आपण त्या व्हिडिओवरून किती डॉलर्स कमावलेले आहेत त्या एका व्हिडिओवरून, हे सगळं आपल्याला कळतं. किती सबस्क्राईब केलेल्यांनी बघितलं आहे, किती न सबस्क्राईब केलेल्यांनी बघितलं आहे, हे सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये बघता येतं. त्यासोबतच त्या आपल्या व्हिडिओची ग्रोथ कशी झाली आहे किंवा त्याच्यावरती किती इम्प्रेशन्स आलेत हे सगळं सगळं आपल्याला YT स्टुडिओमध्ये कळतं. आपल्याला आपल्या पूर्ण यूट्यूब चॅनलची उजळणीच ही YT स्टुडिओमध्ये कळते असं म्हणायला हरकत नाही, कारण की प्रत्येक गोष्ट, छोटी मोठी गोष्ट जी असते आपल्या चॅनलबद्दल ती सगळी आपण आपल्या YT स्टुडिओवरती बघू शकतो. समजा जर आता तुम्ही यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे तर त्याचं पहिलं गोल जे असतं ते असतं 4000 तासाचा वॉच टाईम आणि त्यासोबतच 1000 सबस्क्रायबर्स, तेही एका वर्षात. हे आपलं पहिलं गोल असतं. तर ते गोल कुठपर्यंत कंप्लीट होत आलं आहे हे सुद्धा आपल्याला YT स्टुडिओमध्ये बघायला भेटतं. YT studio हे ॲप प्ले स्टोअरवर तुम्ही गेलात, सर्च केलात तर लगेचच येईल. सो ते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये असलंच पाहिजे. आपल्या चॅनलची खडानखडा माहिती YT स्टुडिओमध्ये आपल्याला भेटते. तर सेकंड ॲप मी हे सांगेन की इनशॉट हे ॲप एडिटिंगसाठी आहे. तर पहिल्यांदा आपलं इतकं बजेट नसतं एकदम असं स्टार्टिंगला की आपण एखादं सॉफ्टवेअरचं प्रीमियम बाय करू आणि मग एडिटिंग करू. त्यापेक्षा इनशॉट किंवा काही एडिटिंगचे बरेच असे ॲप्स आहेत. तुम्हाला प्ले स्टोअरवरती एडिटिंगसाठी खूप सारे ॲप्स भेटतील, पण त्याच्यापैकी इझीत इझी ॲप म्हणजे इनशॉट आहे, जे की मी सुद्धा आत्ता वापरते. इनशॉट मध्ये सगळं ट्रान्झिशन्स करता येतात, स्लोमो करता येतात किंवा अक्षरशः तुम्हाला थंबनेलसुद्धा क्रिएट करता येतं इनशॉटमध्ये. सो इनशॉट हे ॲप खूप जास्त महत्त्वाचं आहे. ते ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ठेवलं तर तुम्हाला कधीही अगदी कमी वेळात एडिटिंग करता येऊ शकतं. So yes, InShot. तुम्हाला जर का त्याचा व्हिडिओ हवा असेल की इनशॉटवरती व्हिडिओ एडिट कसा करायचा, कारण की त्याच्यामध्ये सुद्धा बरेच ऑप्शन्स आहेत, तर ते ऑप्शन्स कसे यूज करायचे किंवा त्यामध्ये व्हिडिओ कसा एडिट करायचा, तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. तर थर्ड ॲप म्हणजे कॅनवा. तर कॅनवासुद्धा एडिटिंगसाठीच आहे. यामध्ये आपल्याला थंबनेल क्रिएट करता येऊ शकतात. तर कॅनवा जे ॲप आहे ते व्हिडिओ एडिटिंगसाठीसुद्धा आहे आणि फोटो एडिटिंगसाठीसुद्धा. तर मी तरी शक्यतो काय करते, इनशॉटमध्ये व्हिडिओ एडिट करते आणि जे थंबनेल तुम्ही बघता ते मी कॅनवावरून एडिट करते, कारण की कॅनवावरती खूप सारे आपल्याला ऑप्शन्स भेटतात, टेम्पलेट्स भेटतात थंबनेलसाठीचे, किंवा जर का तुम्हाला इंस्टाग्रामवरती काही रील पोस्ट करायचं आहे तर त्या रेशोनुसार सगळं आपल्याला कॅनवावरती खूप छान पद्धतीने असं करता येतं. त्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत. सो येस, कॅनवा हे ॲप तुम्ही थंबनेल मेकिंगसाठी नक्कीच यूज करू शकता किंवा कॅनवामध्ये व्हिडिओसुद्धा तुम्ही एडिट करू शकता. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॅनवामध्ये टेक्स्ट जे आपण टाकतो आपल्या व्हिडिओमध्ये ते टेक्स्ट खूप छान असे आपल्याला टाकता येतात. सो कॅनवाचा हा एक प्लस पॉईंट आहे की त्याच्यामध्ये खूप ऑप्शन्स आपल्याला भेटतात, खूप व्हरायटीज भेटतात. त्या सगळ्या व्हरायटीज किंवा ते सगळे ऑप्शन्स बाकी व्हिडिओ एडिटिंगच्या ॲपमध्ये एवढे फार तर नाही आहेत. फोर्थ ॲप म्हणजे पिंटरेस्ट. तर पिंटरेस्ट मी यासाठी खास सांगेन की पिंटरेस्टवरती आपल्याला आयडियाज किंवा यूट्यूबविषयी माहितीसुद्धा, त्यासोबतच खूप सारे सब्जेक्ट्स, खूप सारे टॉपिक्स आणि त्या टॉपिक्सवरची माहिती, हे सगळं आपल्याला पिंटरेस्टवरती भेटू शकतं. त्यासोबतच तुमचा जो टॉपिक असेल, तुमची जी कॅटेगरी असेल यूट्यूब चॅनलची, त्या कॅटेगरीवरती जर का तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला खूप खूप आयडियाज पिंटरेस्टवरती भेटतील. मी स्वतः खूप साऱ्या आयडियाज या पिंटरेस्टवरून घेते, कारण की पिंटरेस्ट इतकं छान आहे. तुम्ही फक्त एक वर्ड सर्च करा, ते तुम्हाला 10 आयडियाज देईल. हे असं पिंटरेस्ट आहे. तर त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये पिंटरेस्ट घेण्याचं नाव हेच आहे की त्याच्यावरती तुम्हाला खूप जास्त आयडियाज, खूप जास्त इन्फॉर्मेशन मिळेल, जी की तुम्हाला व्हिडिओज करायला हेल्प करेल. त्यानंतर fifth app, last and best app आहे. काही महिन्यांआधीच यूट्यूबने हे ॲप लॉन्च केलेलं आहे, ते म्हणजे YT create. YT क्रिएटमध्ये आता बरेचसे YouTubers एडिटिंगसाठी बाकीचे ॲप्स शोधतात. हे यूट्यूबला जेव्हा कळालं तेव्हा यूट्यूबने स्वतःचं ॲप लॉन्च केलं YT create म्हणून. YT क्रिएटवरती तुम्ही व्हिडिओज एडिट करू शकता. तर त्याच्यामधले जे ऑप्शन्स आहेत ते सध्या तरी इतके खास असे नाही आहेत किंवा खूप अपडेटेड असे नाही आहेत, कारण की सध्याच ॲप लॉन्च झालेला आहे, पण हळूहळू ते ॲप अपडेट होईलच. तर सध्या तरी तुम्ही बेसिक जे एडिटिंग आहे ते तुम्ही YT क्रिएटमध्ये करू शकता. सो YT create हे ॲपसुद्धा एकदा चेक करून नक्की बघा. सो हे 5 ॲप्स आपल्या मोबाईलमध्ये असलेच पाहिजेत, मस्ट असे ॲप्स आहेत जर का तुम्ही यूट्यूब चॅनल चालवताय तर. तुम्हाला जर का हा important 5 apps for YouTubers हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच जर का तुम्ही मला म्हणजे धनश्री शिंदेला अजून सबस्क्राईब केलं नसेल, लगेचच जावा सबस्क्राईब करा. आणि त्यासोबतच तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे, मी माझी यूट्यूब एपिसोड्सची सिरीज चालू केली आहे. मी व्हिडिओज आधी पण अपलोड केलेले आहेत, तर ते तुम्ही अजून बघितले नसेल तर ते पण जाऊन बघा. नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. सो येस, तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay positive and stay happy. Bye.